नको घालू राडा सुरू झाला बैलगाडा, नको घालू राडा सुरू झाला बैलगाडा, आता धुरळा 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 उडणार, बापू गाड्या सोडा ऐकताच सुट्टीला, बापू गाड्या सोडा ऐकताच सुट्टीला, मातब्बर बैल सारी पळणार. राम राम मंडळी, तमाम बैलगाडा शौकीनांना दोन चार मैदानाची लय आतुरता लागलेली असते. ती मैदानं म्हणजे हिंदकेसरी मैदान, ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नाव घेतलं जातं ते म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्यानंतर दुसरं मैदान म्हणजे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान. म्हणजे अजून बरीचशी मैदान आता हिंदकेसरीमधून नाव मधून नावाजली गेलेली आहेत. ती म्हणजे वडकीचं हिंदकेसरी मैदान असेल, माळशिरसचं मैदान असेल, त्यानंतर आता कासेगावचं सुद्धा असेल. अशी एक ना अनेक मातब्बर बैल त्या हिंदकेसरी मैदानासाठी जातात. पण दोन मैदानाचा गुलाल घेण्यासाठी तमाम बैलगाडा शौकीनांचे असेल, बैलगाडा मालकांचे असेल, चालकांचे असेल, थोडी लगबग चाललेली असती. ते म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान ते यावर्षी संपन्न झालं होतं आणि आता दुसरं म्हणजे अक्षय तृतीयेला होणारं दोन मेला संपन्न होतं ते म्हणजे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान. लगा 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 मैदान यावर्षी जबरदस्त रंगणार म्हणजे रंगणार म्हणजे रंगणार, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण नक्कीच मागच्या वर्षापासून आपण बघतोय बैलगाडा शर्यतीमध्ये नक्कीच चांगली चांगली रथी महारथी यायला लागलेत आणि नवीन चेहरे सुद्धा उजेडात यायला लागले मित्रांनो. पण याच रथी महारथीमध्ये या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी चांगली चांगली मातबर बैल यावेळी सुद्धा येणार आपल्याला मैदानात दिसणार. ते म्हणजे mathur एकशे एक असेल, सर्जा आता फलटणकरांचा सर्जा, ज्याला आपण सर्जा एट फाय एट वेगाचा शेवट सर्जा म्हणत होतो, आता तो फलटणकरांचा सर्जा सुद्धा आपल्याला दिसणार दिसणार. अर्जुन असेल, लखन असेल, त्यानंतर घरणिकीचा राजा असेल, bakasur असेल, अशी चांगली चांगली मातबर बैल आपल्याला दिसतील दिसतील. काही लोक म्हणतात bakasur आपल्याला दिसणार नाही, पण आपण आता नुकतीची मुलाखत बघितली होती, त्यामध्ये सांग सांगितलं गेलं होतं की दहा बारा दिवसात तो पळताना दिसेल. पण माझं एक वैयक्तिक मत आहे की ग म्हणजे bakasur हा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदान पळावाच पळावा आणि शक्यतो काय होतं ते बघूया. जर तो चांगल्या प्रकारे फिट झाला तर नक्कीच मामा असतील, मोहिल शेठ असतील, ते डिसिजन घेतील आणि कोरेगावचा हिंदकेसरी मैदानात त्याला दाखल करतील करतील असं माझं वैयक्तिक मत आहे. बघूया काय होतं ते, पण माझं जिथपर्यंत अंदाज आहे तोपर्यंत bakasur आपल्याला पळताना दिसू शकतो असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मग मित्रांनो प्रश्न उपस्थित राहतो की एवढी मातबर बैल जर सगळी मैदानात दिसणार आहे मग त्यांचं पैरे काय असणार? एक अंदाजित पैरे म्हणा किंवा लोकांच्या मनातील पैरे काय आहेत ते आपल्याला जवळपास मागच्या बऱ्याच दिवसापासून एक सुचलायला लागलेत किंवा कळायला लागलेत ग्रुपच्या माध्यमातून. आणि बहुतेक बरेच वेळा असं झालं की जे प्रेक्षकांच्या मनात पैरे असतात, जे चर्चा चालू होती तेच पैरे आपल्याला मैदानात दिसतात दिसतात. त्या संदर्भातच आपण बोलूया. सगळ्यात पहिल्यांदा बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह आजच्या तारखेला जबराट म्हणजे स्पी म्हणजे बिनजोडमध्ये गाजवतोय असा बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह यावेळेस आपल्याला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दिसणार म्हणजे दिसणार म्हणजे दिसणार. आपल्या सगळ्यांच्या जर लक्षात असेल मागच्या वर्षी याच कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये bakasur सोबत जरेकरांचा पाखऱ्या, म्हणजे तेव्हा जरेकरांचा पाखऱ्या होता, आता शेवाळबांचा पाखऱ्या, तो पळाला होता आणि त्यांनी तीन तिसरा क्रमांक पटकावला होता. म्हणजे नक्कीच चांगल्या पद्धतीने पळ दाखवला होता mathur आणि पाखऱ्यानं. त्यानंतर मित्रांनो मग पा पा त्यानंतर कॉकटेल सोबत पळाला तो पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये, तिथं दुसरा क्रमांक पटकावला आणि शिरसोडकरांच्या रायफलसोबत पळाला आणि वडकीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तिथे हिंदकेसरी मान घेतला mathur नं. मग आता या मैदानात कोण असणार आहे तर दोन संभावित पैरे जवळपास निश्चित झालेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा वडकीकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर आपल्याला जवळपास तोच पायरा आपल्याला दिसू शकतो, याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणजे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात त्यांचा पळ आपण बघितलाय, पण यावेळी सुद्धा mathur आणि कॉकटेल आपल्याला एकत्र दिसू शकतो. जर नाही तर टीटीव्ही सुपनेकरांची टीटीव्ही जी आत्ता सुद्धा बिंजोडला त्यांच्यासोबत पळालेली, अशी चर्चा आहे की सुपनेकरांची टीटीव्ही सुद्धा आपल्याला दिसू शकते. कारण ती जोडगुळी एकत्र पळताना नाही त्यांचा एक वेगच जबरदस्त लागला होता, ती बघून असं काय वाटतं लोकांचं मत आलंय तज्ज्ञांचं की आपल्याला तो पायरा दिसू शकतो. आता काय होतंय काय सांगू शकत नाही, पण माझं मत आहे की कॉकटेल आणि mathurच असावा, कारण जर हा पायरा असेल तर नक्कीच जबराट पळ आपल्याला बघायला मिळेल असं माझं वैयक्तिक मत. त्यानंतर आपण ज्याला वेगाचा शेवट फलटणकरांचा सर्जा आता आपण ज्याला म्हणतो असा सर्जा आपण जर बोलायचं झालं तर सर्जा खऱ्या अर्थानं मागच्या एक महिनाभरापासून थोडा कुठं तर गुलाला हुकतोय त्याचा, पण पण जे ह्या वर्षीमध्ये जेव्हा जेव्हा चार पाच वेळा तो एका बैलावर पळलाय त्यावेळी त्या मैदानात ज्या ज्या मैदानात गेला तिथे त्यानं गुलालच घेतलाय. आता तुमच्या नाव लक्षातच आलं असेल बरोबर. पिस्टन बावीस अकरा आणि सर्जा हे समीकरण जबरदस्त जुळले आजच्या ता ह्या का काला म्हणजे याचा सध्याच्या पिरियडमध्ये. त्यामुळे आपल्याला फलटणकरांचा सर्जा हा पिस्टन बावीस अकरा बरोबर दिसू शकतो असे जवळपास चान्सेस जास्त आहेत. काय होते ते आपण त्यावेळेस कळेलच कळेल जवळपास निश्चित आल्यानंतर मैदान. पण असं जवळ म्हटलं जाते की आपल्याला सर्जा आणि पिस्टन बावीस अकरा हा पायरा जवळपास निश्चित पण होऊ शकतो आणि हाच पायरा आपल्याला दिसता दिसू शकतो या मैदानासाठी. त्यानंतर मित्रांनो अर्जुन म्हणजे खऱ्या अर्थानं आत्ता तोही जरासा म्हणजे थंडावलेला जरी असला तरी आपल्याला अर्जुनसुद्धा जबराट फॉर्ममध्ये आपल्याला कोरेगावच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा दिसेल दिसेल आणि अर्जुन आपल्याला दिसणार आहे जरेकरांच्या पाखऱ्यासोबत असं म्हटलं जाते. सॉरी, जरेकरांचा नाही, आता शेवाळ्याबांचा पाखऱ्या त्याच्यासोबत आपल्याला दिसण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण दोन्ही यंग ब्रिगेड आहेत आणि दोन्ही यंग ब्रिगेड जर ताकदीनं लागली तर निकाल घेण्यासाठी त्यांना कोण रोखू शकत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण आपण ह्याच्या आधी सुद्धा बघितले अर्जुन आणि पाखऱ्या जेव्हा जेव्हा पळाली नक्कीच ताकदीनं पळते. त्यानंतर मित्रांनो तमाम बैलगाडा शौकीनांचा एक आवडता अजून एक बैल तो म्हणजे ज्याला आपण चटणी भाकरीचा पैलवान म्हणतो असा घरणिकीचा राजा. लय लोकांच्या कमेंट आलेल्या खऱ्या अर्थानं की घरणिकीचा राजा ह्यावेळी द्वारलीकरांच्या हरण्यासोबतच आपल्याला दिसावा, किंवा मग लोकांनी दोन ऑप्शन दिले, दुसरं ऑप्शन दिलं रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी का, तर दोन्ही समान कदकाठीची बैल आणि तेवढ्याच ताकदीची बैल आहेत, त्यामुळे त्यांचा पळ जबराट राहू शकतो. आणि कोरेगावचं मैदान म्हटलं तर कटणाचं रान असतं, म्हणजे इथं माती सारा वगैरे काही नाही, म्हणजे मातीचं रान वगैरे असलं तर माहिब्या बिब्यासारखी पातबर बैल काय कोणाला थारा लागून देत नाही ती, पण कटणाचं रान म्हटलं की तिथं रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, त्यानंतर हरणे असेल द्वारलीचा, ही जर घरणिकीच्या राजाबरोबर जर जुळून आली पायरा, जवळपास म्हणतात की आत्ताच पायरा असू शकतो, पण जर जुळून आला जास्त करून द्वारलीकरांचा हरणे सहाशे बावीस जर तो जर जुळून आला तर नक्कीच एक वेगळं समीकरण आपल्याला मैदानात दिसेल आणि मैदानामध्ये रंगेल. कारण खरंच अर्थानं जो घरणिकीचा राजाला पुसेगावच्या हिंदकेसरीनंतर एक मोठा गुलाल म्हणजे कंटिन्यू गुलाल भरपूर घेतले त्याने, पण एक हिंदकेसरीचा गुलाल नक्कीच घेण्यासाठी एक त्याची चांगली गरज आहे ती आता ती कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी नक्कीच तेवढ्या ताकदीने आपल्याला दिसेल. त्यामुळे नक्कीच तो आरामसुद्धा आहे, त्यामुळे आता तो आपल्याला त्या मैदानामध्ये दिसल्यानंतर नक्कीच आपल्याला चमकताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचं म्हणजे आन बान शान आणि जान आपण ज्याला म्हणतो असा bakasur, दशम हिंदकेसरी bakasur दुखापतीमुळे मागच्या महिनाभरापासून तो मैदानात आपल्याला दिसेना झाला, त्यामुळे तमाम बैलगाडा शौकीनांचं मन खालवल खालवल झालेलं आहे की आता तो काय कोरेगावच्या मैदानात दिसेल का, पण माझं असं वैयक्तिक मत आहे तो दिसणारच दिसणार. बघूया काय होते तरी पण जर त्याला, कारण अपडेट आपण रेग्युलर घेत असतो, काही चॅनलवाले पण अपडेट टाकतात, काय आपण कॉन्टॅक्ट पण करतो, काही ग्रुपवर पण चर्चा असते, त्यावरून असं वाटतंय की bakasur आपल्याला पळताना दिसू शकतो आणि खरं तर दिसावा अशी सुद्धा इच्छा आहे. आणि तर दिसला तर तो कोणासोबत असणार आहे, जसं आपण मागच्या मुलाखतीत सुद्धा मामाने सांगितलं की दिसला तर तो टॉप पायऱ्यातच असणार आहे. मग टॉप पायऱ्या mathur जर आपल्याला कॉकटेलसोबत असू शकतो तर मग bakasur कुठं, तर bakasur आपल्याला शंभर आणि एक टक्के जर असला पळाला म्हणजे त्यावेळेस तो फिट असला तर गोटच्या सर्जासोबतच असणार आहे, कारण ती गाडी आजपर्यंत अपराजित राहिलेली जोडी आहे आणि जेव्हा जेव्हा एकत्र राहते धमाकाच करते आणि धमालच उडवते. म्हणजे नक्कीच bakasur आणि गोटचा सर्जा एकत्र आली तर आपल्याला नक्कीच एक चांगला प्रकारचा गुलाल, कारण आपण पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात बघितलं होतं की गाडी कडन लागून सुद्धा काय पळ होता गाडीचा, म्हणजे नक्कीच हा जोड तेवढ्याच ताकदीने पळेल असं म्हटलं जाते. फक्त तो लवकरात लवकर दु दुखापतीतनं रिकवर व्हावा त्यासाठी त्याचे व्यायाम असतील, त्याच्या बाकी गोष्टीसुद्धा चालल्या आहेत, त्यामुळे नक्कीच तो रिकवर लवकर होईल असं माझं तरी मत आहे. त्यानंतर मैदानात धुरळा उडणार, राडा होणार आणि गुलाल पण घेणार घेणार अशी चांगली चांगली मात्रावर बैल. यावेळी तरी अजूनही पायऱ्यांची काय चर्चा ग्रुपवर चालली आहे ती जर लवकरात लवकर कळेल त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ करूयाच करूया. पण तुमच्यापर्यंत काय पायऱ्यांची लिस्ट यादी पोचली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि कोरेगावचा हिंदकेसरी मैदान पाहायचं चुकू नका, म्हणजे समोरासमोर बघणं तर नक्कीच एक मोठं भाग्य असणार आहे, कारण अक्षय तृतीयाचा मुहूर्त दोन मेचा रंगणार आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे मैदानाला. नक्कीच बघूया, भेटूया मैदानाच्या आधी सुद्धा आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवूयाच बनवूया. राम राम, चला.